Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. निघोजवरनं नेवासा इथे आणलेल्या श्री मळगंगा देवीच्या पालखीचे नेवासा शहरात फटाक्यांची आतिषबाजी करत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलंय. देवी भक्त रेणुकादास घोलप यांनी पालखी मिरवणुकीचं नेतृत्व केलंय. या पालखी मिरवणूक प्रसंगी हजारो भाविकांनी दर्शन घेतलंय. नेवासा इथे एस टी बस स्टँडच्या जवळ असलेल्या मळगंगा देवीच्या मंदिरापासून पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. निघोज इथनं आणलेल्या श्री मळगंगा देवीच्या घागरीची आणि पालखीची सुवासिनींनी पंचारती ओवाळून पूजन केलंय. अग्रभागी झेंडा काठी, त्यामागे सनई चौघडा पथक, पुष्पांनी सजवण्यात आलेली मळगंगा देवीची पालखी आणि पालखीच्या मागे देवीच्या नावानं जयघोष करणारे भाविक, असं या पालखीचं एकंदरीत मिरवणुकीचं स्वरूप होतं. या पालखीचे नेवासेकरांनी फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत केलंय, दर्शन घेतलंय. या पालखी मिरवणुकीमध्ये देवीभक्त रेणुकादास घोलप, सुमन घोलप, परशुराम घोलप, लता घोलप, रामभाऊ घोलप, ज्योती घोलप, सचिन घोलप आणि जयश्री घोलप, सागर घोलप, वैशाली घोलप, संदीप घोलप, भारती घोलप, स्वप्नील घोलप, ज्योती घोलप या दाम्पत्याच्या हस्ते मळगंगा देवीच्या घागरीसह पालखीमधील देवीच्या मुखवट्यांचं पूजन करण्यात आलं. यावेळी नेवासा शहरामध्ये पालखी मिरवणुकीसाठी सदरची पालखी निघाली असता चौकात चौकात या पालखीचे भाविक भक्तांनी दर्शन घेतलंय. मिरवणुकीचे फटाक्यांच्या आतिषबाजीनं स्वागत झालंय. मळगंगा देवी मंदिर प्रांगणामध्ये समारोप झाल्यानंतर उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.